प्रीत बांधून गेली बांधून.
भावे मिलन.
गंध फुलांचा गेला सांगून, तुझे नि माझे व्हावे मिलन, व्हावे मिलन.
वा, अतिशय सुंदर असं गीत आपण आता बघितलेलं आहे. वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, बघत राहा सखी सह्याद्री.
एक नवीन रंगारंग कार्यक्रम इंद्रधनुषी.
एक लाजरा साजरा मुकडा चंद्रवाने फुलला ग.
दूरदर्शनच्या नवीन मालिकेच्या शुभारंभाच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
रुपेरी वाळूत माडांच्या बनाते ना.
धुंदी कळ्याला धुंदी फुला
फुलले रे क्षण माझे फुलले रे. दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
इंद्रधनुषी शुभारंभ शनिवार 7 सप्टेंबर 2013 रोजी रात्री 8 वाजता फक्त सह्याद्री उपग्रह वाहिनीवर. कृपया या कार्यक्रमाचा आरंभ चुकवू नका.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे चित्रपट कलावंत आणि ज्येष्ठ नागरिक, आणि आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत श्री प्रकाश भेंडेजी आणि श्रीमती उमाताई. सर, मगाशी ब्रेकपूर्वी आपल्याला एक डॉक्टर प्राजक्ता यांचा फोन आला होता आणि त्यांचा
हो हो, आलं लक्षात, आलं. तुम्ही तुमचा टाइम कसा
<chuckles> हां, तुम्ही कसा टाईम तुमचा
दुसरा प्रश्न,
व्यतीत करता?
व्यतीत करता?
ज्येष्ठ नागरिक, एक ज्येष्ठ कलावंत आहात, ज्येष्ठ आता नागरिक आहात, तर तुम्ही तुमचा वेळ कसा? हं.
पुन्हा खरं सांगायचं म्हटलं तर मी एक चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक आणि त्यातून चित्रकार असल्यामुळे
हं. हं.
चित्रकार, बरोबर.
माझा टाइम कसा जातो मलाच कळत नाही.
<laughs> का एकदा हे पेंटिंग करायला बसले, चित्र काढायला, की ह्यांना कसलंच भान राहत नाही. अहो, मी म्हटलं कधी मी चहा घेऊन आले त्यांच्यासमोर पेंटिंग हे करता करता आणि म्हटलं, "अहो चहा घ्या."
हं, हं.
तर ते चहा ठेव नाही ठेव, ठेव तिथे. आणि मी आपली तिथे बघते आत्ता चहा घेतील, मग चहा घेतील. पण ते पेंटिंग करता करता त्या चहातच <laughs> ब्रश
बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला असं म्हणाले होते, स्वतःला विसरणारा तोच खरा कलावंत
ब्रश बुडवून.
तोच खरा कलावंत.
असतो.
कलावंताचं वैशिष्ट्यच ते आहे.
मी <chuckles> अगदी.
ते आहे.
मी म्हटलं, "अहो चहात काय तुम्ही ब्रश बुडवता?
हां.
अहो ते काही पाणी किंवा रंग नाही
हां.
इवन तुला सांगतो की फिल्म मेकिंगमध्ये
तुमचा."
दुपारच्या वेळेला की शॉट काय घ्यायचा आहे, मी लंच घेत नसे.
हां. सर अगदी खरं आहे. मगाशी आपल्याला फोन आला होता डॉक्टर श्रीकृष्ण पाडगावकर यांचा. बोला.
हां, नमस्कार मॅडम.
हां, नमस्कार.
हां, नमस्कार.
नमस्कार.
माझे तीन प्रश्न आहेत.
हां, हां.
पहिला प्रश्न असा आहे की असं म्हटलं जातं की हल्ली मनोरंजनात्मक नाटकं जास्त आहेत आणि प्रबोधनात्मक नाटकं कमी होत चाललेली आहेत.
हं.
तर मानसिक ताणतणावामुळं आज मनोरंजनाची गरज आहे असं आपल्याला वाटतं का?
हं.
आणि म्हणून मनोरंजनाची नाटकं जास्त आहेत किंवा विनोदी नाटकं जास्त आहेत असं आपल्याला वाटतं का?
हं, हं.
दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला हल्ली नाटकाची जाहिरात जी केली जाते ती केवळ माहिती होण्यासाठी करावी असं म्हटलं जातं, पण हल्ली सनसनाटीच्या जाहिराती केल्या जातात आणि त्यामुळे तशीच प्रेक्षकांना आपण सवय लावतोय असं वाटतं.
हं.
तर याबाबतीत आपलं मत काय आहे?
धन्यवाद.
गंमत अशी आहे की तुम्ही जे म्हणालात, जो प्रश्न मला विचारलात, तुमचं उत्तर त्यामध्येच दडलेलं आहे
हं. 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 अगदी बरोबर.
की आम्ही कलावंत जेव्हा एखादं नाटक करतो किंवा चित्रपट करतो तर ते करमणुकीकरता असावं की प्रबोधन करून जावं.
हं. हं. बरोबर.
तर प्रबोधन जे आहे, करमणुकी करावी आणि प्रबोधन घडावं.
करता करता करमणुकी करावी असं. हां. प्रबोधिनी दोन्ही
प्रबोधनही घडावं.
जे आमचे पूर्वीचे चित्रपट होते
घडावं.
हं.
की जे आत्म्याला जाऊन भिडत असत, आजच्या ह्याच्यामध्ये आत्ता पाहिलेला चित्रपट बाहेर आल्यानंतर आपण विसरतो, त्याची गाणी आपण विसरतो.
अगदी.
विसरतो.
जुनी जी संगीत असलेले जे चित्रपट होते हे इतके सुंदर होते की आजही अजरामर ती गाणी आहेत, ऐकावीशी वाटतात.
हं, हं.
त्याचं कारण एवढंच की त्यावेळेला एक आत्मा होता. आज आत्मा नाही असं मी म्हणणार नाही,
नाही, नाही.
बरोबर.
चांगलेही चित्रपट निघत आहेत.
चांगले चित्रपट काकस्पर्श, काकस्पर्श असे चांगले चांगले चित्रपटही आज निर्माण होत आहेत.
श्वाससारखा आला, काकस्पर्श आला, आमच्या अशोक सराफचा धोबी पछाड आला,
आमचं आता
हं.
संपूर्ण दुनियादारी आता चालली म्हणजे आहे, फार
दुनियादारी संजय जाधवांचं.
पण संख्या कमी झाली आहे.
आहे, पण या भरमसाठ चित्रपट येत आहेत, ह्याला कुठेतरी पायबंद घडावा.
नाटकंही तशीच,
हं, हं.
आणि नाटकही तर त्याची आचारसंहिता जी आहे, जी तुमची स्क्रिप्ट जी आहे
नाटकंसुद्धा. हं.
हं.
ती प्रथम तिथे शासनाने पास करावी आणि मग चित्रपट निर्मात्याला चित्रपट काढण्याची परवानगी द्यावी असं मला वाटतं. जे मध्यंतरी मध्याच्या काळी होतं ते पुन्हा आता कुठेतरी तसं सुरू व्हायला पाहिजे.
हं. सुरू करायला पाहिजे अगदी.
आणि वर्षाकाठी एक 25 ते 30 40 ह्याच्यावरती चित्रपट निघता कामा नयेत, कारण त्यांना थिएटर मिळत नाही आज.
हं. हं. बरोबर, अगदी खरं आहे. एक फोन आपल्याला आलाय, आपण एक फोन घेऊया. वसईवरून कीर्तिकुमार बोलतायत. हां, बोला.
हा, नमस्कार.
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 पूर्वीच्या काळी जेव्हा सिनेमा निर्माण केले जायचे त्यावेळेला प्रचंड प्रमाणात मेहनत घेतली जायची.
हं. हं.
हो ना.
विशिष्ट सीन हा विशिष्ट पद्धतीने सादर करण्याच्या बाबतीत काही वेळेला मतभेद सुद्धा व्हायचे.
हं.
बरोबर.
तर आपल्याला असा काही अनुभव आला का? आपण आज अनेक सिनेमामधून काम केलं तेव्हा आपल्याला असा अनुभव आला का, हे मला हवं होतं म्हणजे.
हं. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
जी मेहनत घेतली जायची, एक दिग्दर्शक म्हणून सांगतो की जी मेहनत घेतली जायची ती त्यावेळेला होती आणि आजही आहे.
अगदी. बरोबर.
आहे, आहे.
आज तंत्र इतकं पुढं गेलं आहे की डॉल्बी डिजिटल आला वगैरे
पुढं गेले.
हं.
आणि मेहनत घेतली जाते, पण ती प्रामुख्यानं ज्या पद्धतीने व्हायला हवी त्या पद्धतीने होत नाही आहे.
हं.
की एखाद्याच्या हातात पैसे आले की चला चित्रपट सुरू करूया हे
हं. हं, हं, हं.
कोणीही उठतं आणि चित्रपट निर्माण करतो.
आणि निर्माण करतं, हे चुकीचं आहे. तुम्ही अगोदर स्क्रिप्ट चांगली बनवा, त्याचं हे करा.
अभ्यास करा त्याचा.
आणि असं करणारी जी मंडळी आहेत त्यांना फायनान्स मिळत नाही.
हं.
मी आज 8 वर्ष माझा चित्रपट काढलेला नाही आहे, आई थोर तुझे उपकार नंतर, कारण त्यामध्ये असंच आहे.
आई थोर तुझे उपकार हा आमचा चित्रपट लागला, त्याच्यानंतर चित्रपट काढलेला नाही आम्ही.
आणि आज सगळं तंत्रज्ञान जे आहे हे
ते अगदी विकसित झालंय.
इतकं विकसित झालं आहे.
विकसित डिजिटल.
त्याबरोबर मी असं म्हणेन की प्रगती आणि अधोगती अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं. बरोबर.
त्यावेळेला आमच्या निगेटिव्हवर चित्रपट चित्रित केला जायचा, पॉझिटिव्हवर चित्रपटाचं प्रिंट निघायचं आणि ते प्रिंट जे होतं ते आम्ही थिएटरला लावल्यानंतर फक्त 2 ते 3 प्रिंट काढत असत आणि आमचा चित्रपट लागत असत.
हं.
आणि तो लागल्यानंतर आम्हाला एका थिएटरला लागल्यावर आम्ही पंचक्रोशीमध्ये सगळी लोकं यायची, तो चित्रपट पाहायची, थोडी पब्लिसिटी व्हायची आणि ती पब्लिसिटी झाल्यानंतर आम्ही इतर सेंटर्स करत असत आणि त्या पब्लिसिटीवर थिएटरवाल्याकडनं आम्हाला टर्म्स येत असत की तुमचे टर्म्स काय सांगा, आम्हाला अमुक दिवसाकरता पाहिजे, फिक्स हायरवर पाहिजे, तुम्हाला ॲडव्हान्स आम्ही इतका देतो, तुम्हाला FH म्हणजे फिक्स हायर घेऊन आम्हाला चित्रपट रिलीज करायचा आहे, पर्सेंटेजवर करायचं आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं. अगदी खरं आहे.
पण आता हे सगळं लोप पावलं आहे.
लोप पावले
लोप पावलंय.
ते कसं
अक्षरशः.
हं.
की डिजिटल सगळे हे आल्यामुळे, कारण पूर्वी फिल्म लागत असे चित्रपटाला, आता ती फिल्म लागत नाही
आता फिल्मही लागत नाही.
हं.
चित्रीकरणाला आणि तुम्हाला चित्रपट दाखवायलाही फिल्म लागत नाही.
बरोबर. अगदी सर, मला माझा अजून एक प्रश्न आहे, की तुमच्या दोघांचाही मराठीचा तर तो सुवर्णकाळ होताच.
हं. हो ना.
पण त्यावेळेला हिंदीकडे वळावं असं नाही का वाटलं तुम्हाला?
नाही, नाही. मी हिंदी एक 4-5 चित्रपटामध्ये भूमिका केल्या.
हां. हां.
माझा त्यातला दोस्ती हा चित्रपट अतिशय गाजला होता.
हां, हां. खूपच छान गाणीही त्यातली.
अगदी तो गाणी फार सुंदर होती.
हो.
राजश्री प्रॉडक्शनचा तो चित्रपट होता.
हं.
ताराचंद बडजात्या त्याचे निर्माते होते आणि सर्व त्यावेळेला नवीन मुलांना घेऊन त्यांनी तो चित्रपट निर्माण केला होता.
हं. त्यांच्यावर एक प्रसिद्ध असं गाणंही तुमच्यावर चित्र गुडिया हमसे.
गाणं माझं होतं गुडिया हमसे रूठी रहोगी. फार अतिशय अवीट गोडीचं असं ते ते गाणं होतं आणि ते लता दीदींनी गायलेलं होतं आणि त्या चित्रपटात मला प्रथमच लता दीदींचा प्लेबॅक लाभला मग इथं पुष्कळ म्हणजे सगळ्या आशाताई वगैरे सगळ्या सुमनताई, सुमन कल्याणपूरकर सगळ्यांचा मला प्लेबॅक लाभला होता आणि लता दीदींचा फक्त राहिला होता.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि त्या चित्रपटाने दोस्तीमध्ये त्यांनी मला ते गुडिया हमसी रोटी रहोगी ह्या गाण्याला त्यांनी प्लेबॅक दिला आणि ते माझ्यावर गाणं इतकं सुंदर चित्रित झालं होतं आणि त्यावेळेला तो चित्रपट बराच गाजलेला होता, सिल्वर जुबिली झाला होता. आणि त्याच्यात ते असं म्हणजे एक सगळ्या प्रेमाचे असे प्रकार दाखवले होते.
वाह!
मित्रांचं प्रेम, एक आंधळा मुलगा, एक लंगडा मुलगा आणि आंधळा मुलगा असतो त्याची मी बहीण असते मोठी दीदी, बहीण भावाचं प्रेम, श्रीमंत गरीब यांचं प्रेम, असं म्हणजे प्रेमाचे
हं. तुम्हाला हां, बरोबर. प्रेम.
म्हणजे मी मगाशी जे म्हणत
अतिशय सुंदर असं
हं.
होतो ना, आत्मा,
हं, आत्मा.
आत्मा.
आत्मा जो पूर्वी होता तो आता
चित्रपटाचा आत्मा.
आत्मा.
आत्मा कुठेतरी लोप पावत चाललेला आहे.
हरवलाय.
कळलं का? आज दुनिया
म्हणजे जसं त्यावेळेला करमणूक प्रधान चित्रपट निघायचे, तसंच ते एक म्हणजे एक संदेश देणारा असेही चित्रपट निघायचे.
हं. देणार. मग तुम्हाला तुम्हाला त्यावेळेला हिंदीतील वातावरण आणि आता आपल्या मराठीतील वातावरण, त्या शूटिंग दरम्यान काही असे अनुभव आले का?
हं. हो, नक्की आले.
काय सांगाल? हां.
म्हणजे आता दोस्तीच्या जे निर्माते होते ताराचंद बडजात्या आणि त्या दोस्तीचे दिग्दर्शक सत्येन बोस.
हं. हं.
तर ते असे म्हणजे त्या चित्रपटाचं वातावरण फार छान होतं आणि ते सत्येन बोस असे कडक शिस्तीचे असे दिग्दर्शक होते.
हं. हं.
म्हणजे त्यांना अगदी असं म्हणजे कोणीतरी असं शिस्तबद्ध
शिस्तबद्ध, शिस्तबद्ध.
शिस्तबद्ध.
बोललेलं वगैरे असं सेटवर कामाशिवाय
हां.
हं, हं.
बोललेलं नाही आवडायचं. ते वातावरण चांगलं होतं. पण बाकी मग नंतर मी बऱ्याच चित्रपटामध्ये पौराणिक चित्रपटामध्ये भूमिका केल्या.
हं.
तर बाकी मी वातावरण हिंदीतलं पाहिलं, तर ते काही माझ्या मनाला रुचलं नाही.
हं. रुचलं नाही.
म्हणजे आमचं जसं मराठीतलं वातावरण कौटुंबिक अगदी, अगदी म्हणजे असं साधं वातावरण एकमेकाला
कौटुंबिक अगदी. एकमेकांना सांभाळून घेणारं.
आणि आणि एक
सांभाळून घेणारं.
बरोबर.
मराठीमध्ये मी पाहिलं की एक आपुलकीचं
एक
आपुलकीचं.
सगळं हे असतं.
सगळं वातावरण असायचं.
ही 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 चर्चा आपण अशीच पुढे चालू ठेवूया. प्रदीप देशपांडे आपल्याशी बोलतायत. नमस्कार.
नमस्कार.
प्रदीपजी? हॅलो. हां.
हा, मला प्रकाश देशपांडेजींना मला प्रकाश भेंडे यांना प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी कुठला कोर्स केला होता आणि कुठल्या पद्धतीने ते निर्माता म्हणून झाले.
देशपांडे नाही, प्रकाश भेंडे साहेब.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट की जे उमा भेंडे यांनी आई थोर तुझे उपकार आणि अजून एक आम्ही जातो आमच्या गावात
हां.
हो.
या चित्रपटाबद्दल मला जर का विशेष माहिती सांगितली तर खूप आनंद वाटेल. धन्यवाद.
अगदी, अगदी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
माझं सांगायचं झालं तर मी कोणत्याच असा इन्स्टिट्यूटला गेलो नाही किंवा माझे कोणी आणि आई-वडील वगैरे ह्या चित्रपट व्यवसायामध्ये नव्हते.
हां. हो, निर्माता. हां. हं.
मी स्वयंभू माणूस आहे. माझ्या चित्रकारीमध्ये, चित्रपट व्यवसायामध्ये स्वयंभू आहे. उपजतच माझ्यामध्ये ते गुण आहेत आणि मी ते सगळ्यांपुढे मांडले आणि मांडण्याची मला परमेश्वराने संधी दिली, हे मोठं माझं भाग्य.
एक ईश्वरी देण.
कळलं का? आणि तुम्हाला विचारलेला प्रश्न काय आहे तो?
आम्ही दोघांनी भालूमध्ये काम केलं होतं.
हां, आणि त्यांनी तुम्हाला विचारले की आई थोर तुझे उपकार आणि आम्ही जातो आमच्या गावा, अतिशय सुंदर असे जे चित्रपट तुमचे होते त्यातील तुमच्या भूमिकांविषयी.
ते नायक होते. हां. हो. हो. हो, हो. आम्ही जातो आमच्या गावा हे अतिशय एक कौटुंबिक सोज्वळ असा चित्रपट होता आणि त्याच्यामध्ये 3 चोर असतात आणि ते चोरी करण्याच्या हो, ब्रह्मा, विष्णू आणि
हं. हं. तुमचं गाणंही अतिशय ते प्रसिद्ध ब्रह्मा विष्णू.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर
महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरू दिसले. मी पण दत्तभक्त आहे.
हे
अ,
तर सगळ्यांना म्हणजे पहिल्यांदा मला वाटलं, की मी दत्तभक्त आहे म्हणून मला ह्या चित्रपटात ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर गाणं दिग्दर्शक कमलाकर तोरणेंनी दिलं की काय? पण नाही, त्या चित्रपटाला साजेसं असं ते गाणं होतं. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर म्हणजे ते 3 चोर
हं.
आणि कलावंताच्या जीवनामध्ये मला असं वाटतं
ज्यांनी सूर्य
हं.
की भूमिका जेव्हा मिळतात तेव्हा त्याच्या वाट्याला चांगली गाणी येणं
हं.
गाणी माझ्या वाट्याला
हेही एक नशिबाचाच हाही एक
हा मोठा नशिबाचा
चांगली
नशिबाचा भाग
भाग आहे.
गाणी आली.
भाग आहे.
सगळ्या पिक्चरमध्ये चांगली गाणी आली म्हणजे मी त्या दृष्टीने एक नशीबवान म्हणते मी स्वतःला.
बरोबर. नशिबात. तेच आपण आता बघूया तुमचं प्रेमासाठी वाटेल ते हे एक सुंदरसं गीत बघूया आपण.
हो, हो.
वा वा.
नक्की.
वाह! खूप सुंदर असं एक गीत आता आपण बघितलं. आपला विषय चालू होता की आता हा जो एक तंत्रज्ञान विकसित होत चाललंय, अभिनयाच्या शैलीतही खूप बदल झाले, त्याचप्रमाणे कॅमेऱ्यामागचं तंत्र त्यातही खूप बदल झालेत.
हं. हं, हं. हं. हं, हं.
तुमचं काय मत आहे?
आत्ता जो डिजिटल प्रकार आलेला आहे, तो आल्यानंतर आम्हाला वाटलं हा फार फायदेशीर आहे.
हं. अच्छा.
पण तो इतका आता घातक वाटू लागलेला आहे, की आम्हाला आमचा जो धंदा होतो, तो आम्हाला कळतच नाही.
हं. हं. हं.
कारण ते टर्म्स वगैरे मिळत होते ते सगळे लोप पावत चालले.
हं.
लोप पावलं असं म्हणायला हरकत नाही, की आता ते काही राहिलेलंच नाही आहे.
हं.
आम्ही चित्रपट रिलीज करताना लोकं आम्हाला पैसे देत असत, थिएटरवाले. आता आम्हाला 20-25 लाख रुपये त्या लोकांना द्यावे लागतात आणि आमचा चित्रपट रिलीज करावा लागतो.
अगदी खरं आहे.
आणि हा मोठा गहन विषय आहे, हा मला मांडायचा कुठेतरी माझ्या प्रेक्षक वर्गासमोर. आज आमच्यावर इतका अन्याय होतो की करोडो रुपये घातल्यानंतर लाखांनी देखील आमच्या हातामध्ये येत नाहीत. जर तुमचा 6 कोटीचा आणि 7 कोटीचा धंदा झाला असेल तर तुम्हाला एक 5, 6, 50-60 लाख रुपये तुमच्या हातामध्ये मिळतात किंवा 1-2 कोटी हातामध्ये येतील, तर तो काय धंदा नव्हे.
हं, हं. हं, हं.
आणि आज सगळ्या कॉर्पोरेट कंपनी आलेल्या आहेत म्हणून हा चित्रपट व्यवसाय असा तुम्हाला फोफावलेला दिसतो. पण खरे निर्माते जे होते, जे आमच्यासारखे चित्रपट काढत होते, ते लोप पावलेत. त्याचं कारणच आहे, कारण एकतर कॉस्ट वाढली. पूर्वी आवाक्यामध्ये होतं की 20, 25, 30 लाखात चित्रपट निघत असे, पण आता करोडोच्या घरात गेलेलं आहे ते.
ते करोडोंच्या घरात गेलेलं आहे. ही चर्चा आपण अशीच पुढे चालू ठेवूया सर, पण वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती.
तुझ्या आईनंतर मला जयाबद्दल का कुणास ठाऊक फिलिंग्स वाटायला लागले.
तुला देखील त्यांची मैत्री आवडते ना?
पण लोकांची भीती वाटते आई.
सोमवार ते बुधवार दुपारी 3:30 सह्याद्री वाहिनीवर.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे चित्रपट कलावंत आणि ज्येष्ठ नागरिक, आणि आज आपल्याबरोबर आहेत श्री प्रकाश भेंडेजी आणि श्रीमती उमाताई. सर, ब्रेकपूर्वी आपली तंत्रज्ञानावरच चर्चा चालू होती की हे तंत्रज्ञान आता इतकं फोफावलंय.
अगदी करेक्ट आहे.
हं.
जो डिजिटलचा प्रकार आहे, जोपर्यंत तो पारदर्शक होत नाही, जे तुम्ही प्रसारण करता त्याचं चित्र जे थिएटरमध्ये दाखवलं जातं त्याच्यामध्ये धंद्यामध्ये पारदर्शकता येत नाही, निर्मात्याला कळत नाही, त्या वितरकाला कळत नाही की तुमचा धंदा किती झाला.
हं. हं, हं, हं. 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 हं.
तुम्हाला DCR मिळत नाही वगैरे, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे मला वाटतं येणारा काळ जो असेल हा भयंकर असेल.
खरंय अगदी.
चित्रपट व्यवसाय कदाचित बंदही होईल यामुळे, कारण जर चित्रपट निघाले नाहीत आणि आज काय झालेलं आहे, डिजिटलवाल्यांची मोनोपॉली झालेली आहे, सगळा धंदा त्यांच्या हातात गेलेला आहे आणि आमच्या हातात काहीच राहिलेलं नाही आहे.
हां. बरोबर. हे हे तंत्रज्ञान खूपच असं एक विकसित झालेलं आहे.
प्रोड्युसर असतात त्यांच्या हातात काहीच नाही.
सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण सगळेजण ह्या तंत्रांमध्येच ह्या अडकलेले असतो, या जंजाळामध्ये. खरं तर हे तंत्रज्ञान चांगलंही आहे, तेवढंच वाईटही आहे. एकाच नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत खरं तर. आपणही बघूया आपल्या ह्या पुढच्या सदरात तंत्रज्ञान, माहिती आणि तंत्रज्ञानमध्ये.
21व्या शतकामध्ये संगणकाचा वापर सर्वव्यापी झाला आहे. आपापल्या कार्यालयात, बँकांमध्ये, ग्रंथालयात, घरात संगणकाशी आपली गाठ नियमित पडते. एकूणच संगणक, मोबाईल आणि इंटरनेटच्या जाळ्यात आपण गुरफटलो गेलो. टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही काय कसा करता रोज रोज तुमच्या जीवनामध्ये? रोज तुम्हाला काय काय आवडतं त्याचा म्हणजे?
आता टेक्नॉलॉजीचा वापर समजा आम्ही जुनं आता त्या लँडलाईन तर गेलीच, मोबाईल कंपल्सरी झाला, त्याच्याशिवाय माणूस उठू शकत नाही, झोपू शकत नाही.
संगणकानं आपलं माहिती तंत्रज्ञानाचं जाळं जगभर पसरवलं आहे. तंत्रज्ञानामध्ये सर्व महत्त्वाचं जाळं इंटरनेटचं जाळं आहे. जनतेला सर्व सेवांचा लाभ चांगल्या प्रकारे देण्यासाठी सेतू सुविधा केंद्रे, ई गव्हर्नन्स, ई पंचायत यासारखे माहिती तंत्रज्ञानावर आधारित विविध प्रकल्प राबवले. इंटरनेटवरील सर्व प्रकारची माहिती गुगल, याहू इत्यादी विविध संकेतस्थळांमुळे काही क्षणातच मिळते. मोबाईल शिवाय तुम्हाला एखाद दिवस म्हणजे राहायला सांगितलं तर कसं वाटेल?
नाही, मोबाईलशिवाय राहू शकत नाही.
नाही राहू शकत का?
कारण फोन करायचा असतो वडिलांना, घरी आईला, मिस्टरांना, मुलांना फोन चालू असतो.
म्हणजे टेक्नॉलॉजी ही जरुरी आहे.
खरं आहे मंडळी. आत्ताच आपण बघितलं की तंत्रज्ञान इतकं विकसित झालं आहे आणि आपल्यापर्यंत हे इतकं पोहोचलेलं आहे की एक वेळ आपण जेवणाशिवाय राहू शकतो, पण मोबाईलशिवाय नक्कीच राहू शकत नाही. तर प्रकाशजी, तुम्हाला एक प्रश्न की आता हे जे तंत्रज्ञानामध्ये हा जो काही बदल झाला, 100 वर्षाच्या चित्रपटसृष्टीच्या कारकिर्दीमध्ये बदल झाला, त्याचप्रमाणे अभिनय शैलीतही खूप बदल झाले आहेत.
हं. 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 हो, निश्चितच.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पूर्वी कलावंतांच्या तालमी घेतल्या जात असत.
हं.
त्याचं
हो, आमच्या वेळेला पण तालमी घ्यायचे दिग्दर्शक.
आणि त्याचं कारण असं होतं की नाटक हे त्यावेळेला अगदी फॉर्ममध्ये होतं.
हं. हं.
लोकं नाटकांवर प्रेम करायचे आणि चित्रपट आल्यानंतर नवीन कलावंत होते, त्यांना काही त्याची जाण नव्हती, म्हणून त्या रिहर्सल तालमी वगैरे घेतल्या जात असत. हा प्रयोग मी माझ्या आपण यांना पाहिलं का त्यावेळीही केला.
कारण त्या त्या चित्रपटामध्ये सगळे नवीन कलाकार घेतले होते आपण.
नवीन कलावंत होते तर त्यांना रिहर्सल देऊन, तालमी देऊन, त्यांच्या तालमी घेऊन नंतर मी त्यांचे शूटिंग केलेलं आहे. तर तसं असे. पण आज इतकं प्रगत झालेलं की नवीन नवीन आलेली मुलं हातामध्ये कागद पडल्यानंतर लगेच तरबेज असतात, येऊन लगेच विदाऊट रिटेक वगैरे शॉट देतात.
अगदी चुटकीसारखी तरबेज असतात अगदी. पटापट, पटापट शॉट देतात.
आपण म्हटलं त्यांना की आता तुमचा आणि एक रिहर्सल घेऊया, नो नो सर, टेक करा, टेक करा, असं होय इतकं.
म्हणजे इतकं प्रगत झालेलं आहे आणि इतके हुशार
इतकं प्रगत झालं.
आणि मुलं पण हुशार आहेत, मुलं पण हुशार आहेत.
आता आजकालची मुलं झालेली आहेत.
आजचे कलावंत जी मुलं आलेली आहेत तीही चांगली हुशार आहेत.
फार अगदी अभिनयात तरबेज अगदी.
आणि जे त्यावेळेला एक नाटकीपणा पण त्या चित्रपटांमध्ये जुन्या होता,
जुन्या
हं, हं, हं.
तो आता
होता.
तो कुठेतरी आता कमी होत
संपूर्णतः हो
हां, आता कमी आहे.
चाललेला आहे.
नाही, संपूर्णतः गेलेला आहे, तो गेलेला.
म्हणजे नॅचरल असे अभिनयाची एक शैली निर्माण झालेली आहे.
हो.
अगदी खरं आहे प्रकाश सर. तुम्हाला एक माझा एक प्रश्न आहे की तुम्ही एक ज्येष्ठ कलावंत आहात, एक ज्येष्ठ नागरिक आहात.
हं, हं,
पण या आत्ताच्या पिढीबरोबर काम करताना, ह्या तरुण पिढीबरोबर काम करताना तुम्हाला कुठे समस्यांना तोंड द्यावं लागलंय का?
हं, हं.
किंवा काही अडचणी अशा तुम्हालाही मॅडम जाणवतात का?
त्यांच्यापेक्षाही ह्या प्रश्नाचं उत्तर मी चांगलं देईन,
एक दिग्दर्शक म्हणून
हां,
एक दिग्दर्शक
तुम्ही बरोबर.
दिग्दर्शक म्हणून.
म्हणून. कारण त्यांनी आता चित्रपट संन्यास घेतल्यासारखाच आहे, स्वतःच्या प्रोडक्शनमध्ये त्या काम करतात.
हं.
पण मी बाहेर काम करताना नवीन जे काही तंत्र आलेलं आहे त्यात मला कुठे असं वाटत नाही. आता आमचा मुलगा मोठा प्रसाद, जो एरीच्या या नवीन डिजिटल कॅमेरावर काम करतो आहे,
हं. हं.
तो देखील अगदी म्हणजे व्यवस्थित त्याच्यावर चर्चा करताना वगैरे आणि सहकार्य असतं,
हां, म्हणजे आत्ताच्या तरुण पिढीचं सहकार्य मिळतं की
हो, हो.
सहकार्य असतं.
असं? हं.
सहकार्य असतं.
पण त्याचबरोबर मला त्यांना एक कानमंत्र द्यावा लागेल की तुम्ही जुन्या तंत्राला आणि जुन्या माणसांना विसरू नका.
हं. ओके.
बरोबर.
शेवटी जुनं ते सोनं असतं. मी म्हटलं प्रिंटवर जो आमचा धंदा व्हायचा तो आमच्या हातातून धंदा गेलेला आहे, तर तुम्ही जुन्या तंत्रांना विसरू नका.
अगदी.
हं.
जुनं ते सोनं आहे आणि त्याच्यावरच तुमचा संपूर्ण पाया आहे,
जुनं ते सोनं आहे.
बरोबर.
असं आहे.
हं. अगदी खरं आहे. म्हणजे पूर्वी जो काही एक चित्रपटसृष्टीला एक व्यावसायिकता एवढी नव्हती, पण आता हा एक कंप्लीटली व्यवसाय म्हणूनच त्याच्याकडे बघितलं जात आहे.
व्यवसाय म्हणून. बरोबर.
निश्चितच.
निश्चित.
आणि बघितलं जावं, आणखी ना फोफावला पाहिजे.
फोफावला पाहिजे हा व्यवसाय आमचा.
पण त्याचबरोबर अनेक कंपन्या ज्या आलेल्या आहेत ह्यांनी मोनोपॉली केलेली आहे, हे स्वतःकडे एक आपलं हे करून घेतलेलं आहे, ती होता कामा नये आणि शासनाने त्याच्याकरता सहभाग घ्यायला हवा.
हं.
मी माणिकराव ठाकरेंना आम्ही जाऊन भेटलो, त्यांना सगळं सांगितलं, त्यांना ते समस्या
आमच्या समस्या सगळं सांगितलं.
बरोबर.
पटल्या आणि त्याच्यावरती म्हणाले आम्ही निश्चितच त्याच्यावरती प्रकाश झोत टाकू आणि तुम्हाला न्याय देऊ.
अगदी खरं आहे सर. खरं तर कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. तुमच्याबरोबर 1 तास हा खरं तर खूप कमी वेळ आहे गप्पा मारण्यासाठी.
खूप खूप म्हणजे अजून पुष्कळ असे आमचे विषय
निश्चितच अगदी खरं.
खूप आपले मुद्दे खरं तर आपले फोन कॉल्स आणि
आहेत सांगण्यासारखे.
हो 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 हां,
खूप मुद्दे आपल्याला घ्यायचे आहेत.
हो.
पण तरीही जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी आणि आमच्या तरुण पिढीसाठी तुम्ही काय एक मूलमंत्र द्याल तुमच्या या सदाबहार व्यक्तिमत्वाचं?
आम्ही म्हणजे मी माझं असं म्हणणं आहे की ह्या चित्रपट व्यवसायाकडे फक्त ग्लॅमर म्हणून पाहू नका आणि कोणी या व्यवसायात यायचं असेल तर एक मेहनत त्याची
हां. हां, हां. हं. हं.
पूर्ण तयारी करून या, पूर्ण तयारी करून या,
पूर्ण तयारीनिशी या अगदी.
हं.
शिका, त्याचं हे घ्या, शिक्षण घ्या.
आणि असं नर्व्हस वगैरे होऊ नका. तुम्हाला जर पहिल्यांदा
आणि एक सिनियर सिटीजन म्हणून आम्ही दोघंही लोकांना हे सांगू की कोणत्याही क्षणी थांबायचं नसतं, पुढेच
हं. बरोबर.
पुढे चालत जायचं.
वाटचाल करत राहायचं असते, मागे वळून पाहायचं नसतं, पाहिलं तरी विसरून जायचं असतं.
बरोबर.
अगदी खरं आहे. प्रेक्षकांनो, खूप मोलाचा असा सल्ला प्रकाश सर आणि उमाताईंनी आपल्याला दिलेला आहे. जशी आपल्या कार्यक्रमाची आपण सुरुवात केली होती की प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षण हा आनंदाने उपभोगा आणि आयुष्याचं पुढे चालत राहा, हेच आजचा आपल्या कार्यक्रमाचा सार आहे. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही वाट बघत आहोत. प्रकाश सर, उमाताई, तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आम्ही आभारी आहोत.
आम्ही आभारी आहोत.
आपणही भेटूया पुढच्या कार्यक्रमात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.